फुलंब्री तालुक्यातील मोजे आळंद येथे आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते 8 कोटी 58 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण संपन्न झाले. या कामामध्ये मोजे आळंद ते शेवता या रस्त्याचे डांबरीकरण करणे, आश्रमात मंदिरास भक्त निवास करणे, गावाअंतर्गत सिमेंट रस्ता आणि इतर विविध विकास कामांचा शुभारंभ तसंच मुस्लिम वस्तीतील सिमेंट रस्ता, तापेश्वर मंदिरास जाणारा सिमेंट रस्ता, पशुवैद्यकीय दवाखाना, तलाठी मंडळ अधिकारी भवन, कचरा व्यवस्थापनासाठी घंटागाडी अशा पूर्ण झालेल्या विविध विकास कामांचं लोकार्पण आळंद येथे आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार हरिभाऊ बागडे यांचा धनगर समाजाच्या वतीने हातावरती विणलेली घोंगडी भेट देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास सिरसाट, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनुराधा चव्हाण, भाजपा तालुका अध्यक्ष सांडू पाटील जाधव, नुकतेच उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झालेले अमरावती येथील प्रमोद लक्ष्मण खंबाट, पंचायत समिती माजी सभापती सर्जेराव पाटील मेटे, सोमनाथ पाटील कोलते, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण पाटील तायडे, जातव्याचे सरपंच रवींद्र बनकर, तानाजी पाटील पवार, भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे तालुका अध्यक्ष कलीम पटेल, भाजपा युवा मोर्चाचे माजी तालुका अध्यक्ष विकास पाटील गायकवाड, हौसा काटकर, आळंदचे सरपंच कैलास गायके, उपसरपंच रामेश्वर चोपडे, फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जगन दाढे, माजी सरपंच सुनील तायडे, अमरावतीचे उपसरपंच हनुमंत खंबाट, नवनाथ खिल्लारे, योगेश खिल्लारे, सचिन तायडे, पंढरीनाथ देवरे, कौतिक शिंदे यांच्यासह मोठ्या प्रमाणावरती ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील मंडळी उपस्थित होती.
पवार, कलीम पटेल, हौसाबाई काटकर, कैलास गायके, रामेश्वर चोपडे, जगन दाडे, गजानन शिंदे, नवनाथ खिलारे, योगेश खिलारे, सचिन तायडे, पंढरीनाथ देवरे, कौतिक शिंदे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व गावकरी बंधू आणि भगिनी, मी आता पुन्हा या सगळ्या कामाचं वाचन करत नाही, कारण माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपण काय काय कुठं कुठं नारळ फोडले हे आपण सांगितलं आणि मी पुन्हा त्याचा उल्लेख करत नाही. पण मी एवढंच सांगेन की आजच्या दिवशी आपण ज्याची नारळे फोडले ते त्याची किंमत आहे 6 कोटी 64 लाख रुपये आणि ज्याचं आपण लोकार्पण करतोय त्याची किंमत आहे 1 कोटी 94 लाख रुपये. म्हणजे दोन्हीची बेरीज केली तर 8 कोटी 58 लाख रुपयाचं आज आपण या आळंद आणि आळंदच्या गावामध्ये एवढ्या 8 कोटीचे काम आपण करतो आहोत.
आता खरं म्हणजे मला याचा कधी कधी मोह होतो लक्ष्मणराव, की आता मोदीजी आल्यापासून आणि देवेंद्र मध्ये 5 वर्ष मुख्यमंत्री होते, आता शिंदे 2.5 वर्ष तेही मुख्यमंत्री राहतील. हा 10 वर्षाचा काळ आणि त्याच्या आधीचा 10 वर्षाचा काळ. आता मागच्या 5 वर्षाचं काय दिलं हे मी सांगत नाही. आपण शादीखाना दिला, तिकडं खंडोबा मंदिराच्या तिथं काहीतरी दिलं, आणखी काही दिलं असेल, ड्रेनेज दिली. आता या सगळ्या गोष्टी आपण दिल्या, पण या आत्ताची गोष्ट आपण सांगतो तर त्याच्या आधीच्या 10 वर्षात आपल्या गावाला दाखवासारखं काही मिळालं का? दाखवासारखं नाही, म्हणजे आठवतच नाही. म्हणजे माझ्या आधीच्या काळामध्ये तुम्ही ज्याला भरभरून मत देत होते त्या काँग्रेसला, त्याच्या काळातलं तुम्हाला काय मिळालं जरा विचार करून मला आठवून सांगा, मी स्वीकारून घेईल ते समजा काही मिळालं असेल तर. पण आता केंद्रात आपलं राज्य आलं, राज्यात राज्य आलं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला जे काही लोकांच्या पर्यंत योजना गेल्या, मी आता सांगेल की आपल्याला स्वयंपाकाचा गॅस कोणाच्या घरात नाही माऊली सांगा, मावशावर सांगा, कोणाच्या घरात गॅस नाही? सगळ्याचे आहे. मोदीजी पंतप्रधान व्हायच्या आधी किती जणांच्या घरात गॅस होता आठवतं का? जरा विचारा, तुमच्या घरात होतं 14च्या आधी नाही, 16च्या आधी नाही. म्हणजे आता हे तर सगळे लक्ष्मणराव तर आमच्याकडे होते तरुण असताना, मग जरा बरे बुरे झाले तर दुसरीकडे गेले आणि आता थकले तर ते पुन्हा आमच्याकडे आले. पण ज्या चांगल्या काळात देखील त्यांच्या घरात गॅस नव्हता. पण मोदीजी आल्यापासून मोदीजींनी घोषणा केली 1 मे 2016 उत्तर प्रदेशमध्ये एका खेड्यामध्ये केली की देशामध्ये आमच्या सगळ्या आई बहिणींना चुलीवर स्वयंपाक करावा लागतो, फुगणीने फुकावं लागतं, वाळलं असेल तर ठीक आहे, ओलं असेल तर धुपण निघतं आणि त्यांना त्रास होतो डोळ्याचा, आणि म्हणून सगळ्यांना गॅस दिला पाहिजे.